त्या ठिकाणी देखील महायुतीकडून आंदोलन केलं जात आहे. मोठ्या संख्येनं महायुतीचे सगळेच कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर राज्यभरात मविआचं आंदोलन सुरू असतानाच आता त्याच आंदोलनाला देखील उत्तर म्हणून मवि महायुतीकडून आंदोलन केलं जात आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख.
वर्षा, नक्कीच आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात हे आंदोलन सुरू आहे. एकी बा एक एक बाजूला जे आहे तर महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू असून दुसऱ्या बाजूला हे आंदोलन जे आहे तर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा मंत्री अतुल सावे हे देखील या ठिकाणी आपल्याला या आंदोलनात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर आंदोलन हे सुरू आहे, जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. आपल्यासोबत केंद्रीय मंत्री आपलं इथले कॅबिनेट मंत्री अतुल सावे आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, आंदोलन सुरू आहे?
आंदोलन नाही, हा महिलांच्या सन्मानामध्ये इकडे आम्ही निदर्शन करतोय. आणि ज्या बदलापूरमध्ये त्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, तो अत्याचार करणारा जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, त्यांना ताबडतोब फाशी लागली पाहिजे. अशा करता आज त्या चिमुकलीच्या सपोर्टमध्ये आम्ही आज इकडे निदर्शन करतो.
सरकार तुमचं आहे, तुम्ही फाशीची मागणी करताय.
बिलकुल आम्ही फाशी आम्ही प्रयत्न करणार. सरकार, मी कॅबिनेट मंत्री म्हणून सांगतो की आम्ही त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळेल याकरता पूर्णपणे प्रयत्न करू.
नक्कीच वर्ष आपण जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. महाविकास आघाडीने आंदोलनाची घोषणा दिली होती, त्या आंदोलनाच्या एकीकडे महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू असताना दुसरीकडे आता महायुतीचे म्हणजेच भाजप देखील आता मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वर्षा.